Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आहे माझा मुलगा, तो आहे चार वर्षाचा, त्याचं नाव आहे शौर्य. तर शौर्यला पिझ्झा खायला खूपच आवडतं. तर लहान मुलांची आवड तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, पिझ्झा आणि बर्गरशिवाय यांना काहीच आवडत नाही. तर मित्रांनो, घरच्या घरीच त्याची आज डिमांड होती की मम्मा घरच्या घरीच हेल्दी आणि टेस्टी असा पिझ्झा मार्केटसारखा तू बनवून दे. तर यावेळी आपण काय करावं, तर मी आता एक आयडिया सुचवली आणि घरच्या घरीच जो आहे इथे पराठा पिझ्झा बनवून त्याला सर्व केला, तर त्याला खूपच आवडला होता. तर चला आपण टाईम न वेस्ट करता रेसिपी स्टार्ट करूया. इथे पनीर तुम्ही घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडं अवेलेबल असेल अंडं तेही घेऊ शकता. मी इथे घेतलेला आहे भोपळा. तर भोपळा कट करून थोडासा मी मीठ टाकून तेल टाकून थोडंसं फ्राय केलेलं आहे आणि एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे उ उरलेलं पीठ जे असतं चपातीचं मळलेलं ते आपण इथे घेणार आहोत. तर या प्रकारे मी एक चपाती अशी बनवून घेतलेली आहे. आपल्याला चपाती जास्त जाड नाही बनवायची आहे आणि या प्रकारे जे आहे फोकच्या सहायताने मी इथे छिद्र करून घेतलेले आहे, जेणेकरून आपण टॉपिंग्स जे ॲड करणार आहोत ते व्यवस्थित असे कुक होतील. तर मित्रांनो, इथे आपण चपाती जशी बनवतो तसंच इथे जो पराठा आपण बनवलेला आहे तो व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. तर पराठ्याला पण दोन्ही साईडने जे आहे तेल लावून व्यवस्थित असं शेकून घ्यायचं आहे. जास्त न शेकता आपण कमी शेकला तरी चालेल, कारण की आपण याच्यावरती टॉपिंग्स ॲड करणार आहोत आणि चीज देखील ॲड करणार आहोत. तर कुकिंगसाठी थोडा टाईम लागेल, तर आपली जी पराठा जो म्हणजे बेस आहे तो थोडा क्रिस्पी होणार आहे. तर यासाठी आपण जे आहे step by step method follow करूयात. तर इथे आपण केचप घेतलेला आहे. जर मोठ्या मुलांसाठी आपण पिझ्झा बनवत असाल तर इथे शेजवान चटणीचा उपयोग करू शकता, खूपच टेस्टी आणि यम्मी लागतो. तर छोटे मुलं गोड खायला आवडतं, तर इथे मी टँगीनेससाठी मी इथे टोमॅटो केचप वापरलेला आहे. त्याचबरोबर आपण आता चीज घेतलेला आहे. चीज मार्केटमध्ये सहसा मिळणारा छोटा क्यूब जो असतो चीजचा तोच मी इथे वापरलेला आहे. आम्ही जास्त घरामध्ये चीज स्टोअर करत नाही, हवा असेल तर मार्केटमधून परचेस करतो. तर इथे मी छोटा बाईट जो आहे इथे घेऊन असा कद्दूकस केलेला आहे. त्याचबरोबर भोपळ्याचे आपण इथे जे स्लायसेस ठेवलेले आहेत, त्याचबरोबर आपण इथे काकडी आणि टोमॅटो टोमॅटो जो आहे मी इथे चेरी टोमॅटो घेतलेला आहे, जेणेकरून आंबटपणा जाणवतो आणि टेस्ट खूपच छान लागते. तर या प्रकारे पिझ्झाचे टॉपिंग्स मी इथे ॲड केलेले आहेत. तुमच्याकडे जर हवं असेल तर गाजर वगैरे तुम्ही ॲड करून हेल्दी अशी त्यांना डिश बनवून देऊ शकता. वरतून उरलेला जो आहे चीज मी इथे किसून ॲड केलेला आहे. झटपट पिझ्झा बनवण्यासाठी एवढे इन्ग्रेडियंट्स उत्तम आहेत मित्रांनो. तसेही मुलं सलाड खाणं अवॉइड करतात, तर या प्रकारे आपण जो आहे त्यांना पिझ्झा म्हणजेच चपाती यावरती आपण पिझ्झासारखंच आपण डेकोरेशन करून त्यांना जर सर्व केलं तर त्यांना खूपच आवडतो. तर या प्रकारे आपल्या जे टॉपिंग सर्व ॲड केलेले आहेत. लगभग आता आपण इथे एक प्लेट झाकण ठेवून लगभग दोन मिनटं आपण त्याला स्लो फ्लेमवरती कुक करणार आहोत. स्लो फ्लेमवरती स्टीम करताना आपण काळजी घ्यायची आहे की पिझ्झा अजिबात बेस जो आहे जळता कामा नये. तर आपण ऑलरेडी तेल लावलेलं आहे चपातीला, तर ती जळ जळणार तर नाही, पण खालचा बेस जो आहे तो क्रिस्पी बनतो आणि मुलांना क्रिस्पी आणि हा फ्लेवर खूपच आवडतो, तर ते आवडीने खाऊ लागतात. तर मित्रांनो, मी या प्रकारे ट्राय केला होता, तुम्ही देखील ट्राय करा आणि मुलांना सर्व करा.
तर मित्रांनो, लगभग पिझ्झा आपला रेडी झालेला आहे. तर याच प्रकारे तुम्ही देखील घरामध्ये छोटे मुलं असतील तर त्यांची डिमांड या प्रकारे तुम्ही पूर्ण करून त्यांना इच्छा त्यांची इच्छाप्रमाणे तुम्ही त्यांना घरातच हेल्दी आणि टेस्टी असे फूड त्यांना देऊ शकता. तर मित्रांनो, इथे आपला पिझ्झा जो आहे माझा छोटा मुलगा एन्जॉय करताना मी इथे व्हिडिओ थोडासा शूट केला होता, तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून असेच व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, जर तुमचा सपोर्ट असेल तर माझं चॅनल ग्रो करेल आणि तुमची हेल्प माझ्यासाठी खूपच उपयोगी येईल. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. बाय बाय, टेक केअर मित्रांनो.